मित्रांनो, आज नक्कीच खिडकाळीचा मैदान आणि खिडकाळीच्या मैदानामध्ये प्रेक्षणीय अशी बिनजोड झाली आणि गुलालाचे मानकरी. बघूया गुलालाचा आनंद आणि नक्कीच थोडीफार माहिती. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय म्हणणार आजचा गुलाल आणि काय आन- आनंद असणार?
नक्की आज गुलाल आहे ना, शक्यतो आम्ही गाडी जमवली ना आमच्या बैलावर तर गुलाल शक्यतो आम्हाला भेटत नाही, पण आज अ, गुलाल भेटला आम्हाला चांगल्या प्रकारे आणि चांगली गाडी होती. म्हणजे नव्वद टक्के लोक बोलत होती की गाडी आज होणार नाही तुम्हाला, पण आमचा आमच्या बैलावर विश्वास होता की बैल चांगला बैल असेल ना शंभर टक्के एक नंबरच्या गाडीमध्ये खेळू शकतो बैल.
कुठे दादा जो आपण म्हणतो ना विश्वास होता, ही मेहनत ही आपल्या नंदीवरची किंवा जे आपलं प्रेम असतं ते आपल्याला म्हणजे बैलांनी कुठेतरी जिद्द आपली दाखवली आणि गुलालाचा मान मिळवला आणि एक आनंदाचा क्षण दिला.
नक्कीच याच्यामध्ये दोघांची खूप मेहनत आहे. मुकेश नाईक आणि प्रितेश पाटील म्हणून पोरगा आहे, त्याची एवढी मेहनत आहे की सकाळी तो लवकर जातो, म्हणजे जेव्हा गाडी असेल ब- न्यायचं असेल अड्ड्याला त्यावेळी आहे ना स्वतः उठून सहा वाजता जातो, बैल धुतो, तयारी करतो. पण मालक जरी लेट आला ते बैलाची पूर्ण तयारी तो स्वतः करत असतो. त्याच्यामुळं आहे ना मालकाला आणि आम्हाला काही त्रास होत नाही की अड्ड्याला जायचं आहे बैल धुवायची टेन्शन येत नाही आम्हाला.
कसं काय पहिल्याचं नियोजन कसं होतं आणि क- कोण होतं?
पैऱ्याचं नियोजन सुलतान पलाला आपल्यासोबत बालचा. काय आलं, आमची ती गाडी पळाली होती गटाला, कर्जत केसरी मैदान गट झाला होता ना, तिथं गाडी पळाली होती. तर त्यांना फोन केला मी त्या दिवशी, तर बोलले शंभर टक्के आपली गाडी पळू, तुम्ही नाव सोडा दोन्ही साईडनं, आपण दोन्ही साईडनं कोणाशी पण केलो.
नक्कीच दादा, जसं आपण बघतो का आज बैलगाडा क्षेत्रामध्ये अ, नातेसंबंध जपणं आणि आपुलकीचं जे मैत्रीचे स्व संबंध ते जपणं खूप अ, महत्त्वाचं असतं. आज जे विरोधात होते कधीतरी पहिल्यामध्ये बघायला देखील प्रत्येकाला आवडेल, काय म्हणणार?
शंभर टक्के दोन्ही बैलामध्ये आपण पळू, कारण बैल आहे ना दोन्ही गांधी पळतो, म्हणजे आतनं पण पळतो आणि पब्लिकनं पण पळतो. त्याच्यामुळं आपण देवा असेल किंवा लक्ष असेल दोन्ही बैलामध्ये आपण शंभर टक्के पळू. लवकरच तो नियोजन करू आम्ही.
कसं काय गाडीचा स्पीड कसा होता आजचं?
गाडी आज चांगली पळाली आणि बैल आहे ना जेव्हा बैल जेवढा चांगला बैल टाकू त्याला साथ देतो बैल शंभर टक्के.
आज काय सांगणार अ, चिक्याबद्दल? कारण का आज बघतो आपण का या बिंजोरच्या क्षेत्रामध्ये आपलं नाव जसं म्हणजे वरती जातं ना, कुठेतरी पैऱ्यांची कमी भासते, परंतु आपलं जसं नंदी पलतो त्या नंदीनुसार पैरे देखील आपल्याला भेटण्यासाठी मदत होते. काय म्हणणार त्याच्याविषयी?
कारण पहिले जेव्हा नंदी आहे ना गेल्या वर्षी कर्जत भागात होता ना, तर कर्जत भागात असल्यावर बैल जरा कमी बोलतोय, पण आता इथं देखरेख आणि पहिले पण होत नव्हते पहिले स्टार्टिंगला आम्हाला, पण आता भरपूर पैरे येतात आणि चांगल्या बैलामध्ये शंभर टक्के पळू आता पुढे.
नक्कीच अ, जसे म्हणतात का प्रत्येकाची इच्छा असते का आपला नंदी तर नक्कीच टॉपचा असतो, परंतु कुठल्याही एक इच्छा असते का नंदीसोबत पल्लाची इच्छा किंवा थोडीफार अ, कोणता दुसरा नंदी असो त्याच्यासोबत अ, फेरा जरी झाला, काय अशी इच्छा कोणती आहे का आपली अशी?
आमची इच्छा म्हणजे आमची घरचीच गाडी पळेल एक दिवशी, कोली गोपाळचा वजीर आणि चिक्या ही गाडी आमची पळवायची एक दिवस, ती लवकरच आम्ही इच्छा पूर्ण करू.
काय स्पीड असेल, काय अंदाज असतो आपल्याला?
शंभर टक्के गाडी पळेल, कारण दोन्ही बैलं खालनं खूप स्पीड आहे. शंभर टक्के एक नंबरच्या गाड्या आम्ही खेळू शकतो. ती गाडी दोन्ही घरची गाडी पळाली तर पोरं पण एकत्र येतील आणि ते दो हे दोन्ही बैल सख्या भावांचे बैल आहेत, त्याच्यामुळे ती घाटची गाडी लवकरच आम्ही पळवू.
दादा, आज बघतो आपण का चिक्याची फिटनेस बरीचशी क- खूप सुंदर अशी फिटनेस दिसते, काय म्हणणार याच्या याच्या मागचं रहस्य काय?
बैलाची फिटनेस असेल ती पोरंही छोटी छोटी, ती रोज आहे ना बैलाला काढतात बाहेर, चालवायला नेतात. आम्ही काय लक्ष नाही दिला ते त्यांचं पूर्ण लक्ष असतं बैलावर.
नक्की दादा, मैदानामध्ये गाडी कोणा कुठ- कोणत्या नावाने पालते आपली?
गाडी श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न, चेरोबा प्रसन्न, प्रीत मुकेश नाईक आणि ओम रोहिदास नाईक या नावाने गाडी पळते आमची.
दादा, पुढच्या वाटचाल शुभेच्छा असतील आणि तसंच आपल्याला येणाऱ्या अ, भवितव्य काळामध्ये नक्कीच चांगलं भवितव्य घडून देईल चिक्या आपला, हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.
नक्कीच तुमच्या पण चॅनलला आम्ही शुभेच्छा देतो की जास्तीत जास्त पुढे जा तुम्ही पण.
धन्यवाद दादा.